गेल्या चार वर्षापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत यांच्या निवडणुका प्रलंबित होत्या. न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार चार आठवड्यात शासनाला याची अधिसूचना काढावी लागेल आणि चार महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागेल. या बातमीमुळे स्थानिक स्वराज्य संस्था लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांमध्ये पुन्हा नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. चार वर्षापासून जे या घडीची वाट बघत होते, आता त्यांना दिलासा मिळाला आहे. पंचायत समिती असो वा जिल्हा परिषद असो, ग्रामीण भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी ही निवडणूक लढवू इच्छित आहेत. चार वर्षापासून त्यांनी आपल्या इच्छेला मुरड घातली होती. आता लागा कामाला. आपापल्या मतदारसंघात, पंचायत समिती गटात, पं जिल्हा परिषद गटात आपल्या कामाला सुरुवात करा. पुढचे चार महिने आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. सर्वच राजकीय पक्ष आता खऱ्या अर्थानं कामाला लागेल. पंचायत समिती म्हणजे तालुक्याचे मिनी मंत्रालयच. या पंचायत समितीवर कब्जा मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांमध्ये अहमिका आणि स्पर्धा लागून राहिलेली असते. पंचायत समितीच्या माध्यमातून सर्वच शासकीय योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळतो आणि तो लाभ मिळवून देण्यासाठी आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, आपल्या पक्षाचे पदाधिकारी पंचायत समितीत असायला नको का? त्यामुळे पंचायत समितीवर कब्जा मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना दोन्ही, अजित पवार राष्ट्रवादी हे सुद्धा या वर्ष वेळेला कामाला लागतील, यात शंकाच नाही. या चार महिन्याच्या काळात प्रत्येक पुढारी, गाव नेता आपापल्या मतदारसंघात जाऊन मतदारांना विचारेल, कसं काय चाललं आहे, काही अडचणी असेल तर सांगा. ही सुरुवात झाली आहे. बघूया पुढच्या चार महिन्यात काय घडते ते.